शेतकऱ्यांसमोर संकट. महाराष्ट्रातील या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस, I am डीचा अंदाज. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट उभं राहिलंय. राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. हिवाळ्यात राज्यात होत असलेल्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागात तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहणार आहेत. तसेच या भागात पावसाचा इशाराही पुणे येथील ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी दिलाय. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या बदलांमुळे राज्यात पाऊस होत आहे. दक्षिण केरळ लगतच्या अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. समुद्रसपाटीपासून तीन किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातील वातावरणावर होत आहे. यामुळे राज्यात दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपीट होतीये. राज्यातील जवळपास बारा ते तेरा जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वाहणार आहेत. तसेच अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. तसेच अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपीट होत आहे. राज्यातील बारा ते तेरा जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वाहणार आहे. तसेच अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.